तरुण तडफदार युवा नेते, आमचे आधारस्तंभ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खानापूर तालुकाध्यक्ष व साई समर्थ अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन माननीय श्री पंकज भैया दबडे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ओंकार साळुंखे, महेश कणसे, मयूर दळवी, स्वप्नील डाके, गणेश मोहिते. धनुष्यबाणासाठी मंत्री शंभूराज देसाई तर कमळासाठी पडळकर विट्यात. विट्यात काल महायुतीने केले वातावरण टाईट. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी हालचाली गतिमान केल्या आहेत. काल विटे शहरामध्ये महायुतीने वातावरण टाईट केल्याचे दिसत होते. काल विटे शहरामध्ये मंत्री शंभूराज देसाई यांनी विट्याच्या राजा मंडळाला भेट दिली. याप्रसंगी त्यांनी विट्याच्या राजाची आरती करून प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की महायुतीमध्ये आमदार सुहास बाबर यांना कसलीही अडचण नाही. महायुतीमध्ये आमदार बाबर यांना काहीही कमी पडणार नाही असे सांगितले. तर दुसरीकडे भाजपचे ब्रह्मानंद पडळकर यांनी विट्यात भेटीगाठीवर जोर दिला. त्यांनी अनेक कार्यकर्त्यांसह अनेक ठिकाणी भेट देऊन सविस्तर चर्चा केली व भाजपमध्ये प्रवेश करण्यासंदर्भात चर्चा केल्या व विटे शहर 100% भाजप करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी सुरू केल्याचे दिसत आहे. त्यामुळे काल धनुष्यबाणासाठी मंत्री शंभूराज देसाई तर कमळासाठी पडळकर विट्यात दाखल झाल्याची चर्चा.